एका ठिकाणी एका गावामध्ये संध्याकाळ झाली होती. संध्याकाळ झाल्यानंतर जे नेहमीप्रमाणे जेवण बिवण करून झोपण्यासाठी एक पस्तीस वर्षीय महिला ती तिच्या मुलांसोबत त्या ठिकाणी जेवण बिवण सगळे घरातले कामं आवरून त्या ठिकाणी झोपी गेली आणि झोपी गेल्यानंतर सकाळी पहाटे तीन वाजता तो त्या त्या महिलेच्या बाजूला झोपलेला तिचा जो मुलगा होता त्याला अचानक जाग आली आणि त्यानं उठून पाहिलं की आई कुठं गेली, आई कुठं गेली, आई कुठं गेली. त्याला आजूबाजूला तिची आई कुठंही दिसली नाही. तो घराच्या बाहेर आला, त्याच्या बाजूला काका राहतात, त्यांना आवाज दिला की आई घरामध्ये नाही आहे, आई बेपत्ता झालेली आहे. याचा लगेच गोंधळ उडाला. आजूबाजूच्या लोकांनी इकडं तिकडं इकडं तिकडं पाहणी सुरू केली. बाजूलाच शेत होतं, त्या शेतामध्ये सुद्धा जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी काचा फुटलेल्या होत्या, बांगड्या पडलेल्या होत्या, रक्ताचे डागसुद्धा त्या ठिकाणी आढळलेले होते. नेमकं काय घडलं होतं त्या महिलेसोबत, त्या महिलेला कोणी नेलं होतं, ती महिला गेली होती, नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील ब वरबेडे वरखेडे खुर्द इथं घडलेली. या ठिकाणी राहणारी एक पस्तीस वर्षीय महिला होती, मायाबाई संजय मोरे नावाची. आणि संध्याकाळ झाल्यामुळं जेवणं बिवणं करून घरातले सगळे कामं आवरून ती त्या ठिकाणी झोपलेली होती. तिच्या सासऱ्याचं दुखत असल्यामुळं तिच्या सासऱ्याला तिचा नवरा हा दवाखान्यामध्ये घेऊन गेला होता. त्यामुळं घरामध्ये ती आणि तिचे मुलं असेच होते आणि ते या ठिकाणी झोपलेले होते. आता रात्र झाल्यानंतर निवांत झोप लागल्यानंतर तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी पहाटे चार वाजता त्या मुलाला जाग जाग आली आणि मुलाला जाग आली तर त्यांना त्याची आई त्याच्या बाजूला दिसलीच नाही. आई कुठं गेली, आई कुठं गेली, तो विचारपूस करू लागला, आरडू लागला, ओरडू लागला. बाजूलाच शेजाऱ्याला काकाचं घर होतं, त्या काकांना आवाज दिला तर त्याची आई घरामध्ये दिसली नाही. मग शेजारी पाजारी जमा झाले आणि त्यांनी या मायाबाईचा शोध घ्यायला सुरुवात केली. आजूबाजूला इकडं तिकडं पाहिलं, हे केलं, काही केलं, काही तपास लागत नव्हता. वेळ जात होता. बाजूलाच एक मक्काचं शेत होतं, त्या मक्याच्या शेतामध्ये सुद्धा त्यांनी जाऊन पाहिलं तर काही ठिकाणी असे झाडं वाकलेले दिसत होते, झाडं पडलेले दिसत होते. या ठिकाणाहून कोणतरी पळालंय असं दिसत होतं. मग त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी काही रक्ताचे डाग आढळले, बांगड्या फुटलेल्या दिसल्या, काचा पडलेल्या दिसले. म्हणून त्या दिशेनं त्यांनी आतमध्ये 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 जात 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 इकडं तिकडं शोधाशोध सुरू केली. गाव पूर्ण जमा झालं, बरेच लोक त्या ठिकाणी गर्दी झालेली होती. मग त्या ठिकाणी एक तेरणा नदी आहे आणि तेरणा नदीमध्ये यांनी जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी एक मोठा ढिगारा दिसला वाळूचा आणि त्या ढिगाऱ्यामध्ये अर्धवट अवस्थेत पुरलेला त्या महिलेचा मृतदेह त्या ठिकाणी आढळला. अर्धा मृतदेह पुरलेला होता तर अर्धा मृतदेह हा वाळूच्या ढिगाऱ्याच्या बाहेर होता. आता या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली त्या गावकऱ्यांनी आणि त्याची माहिती तात्काळ गावातील पोलीस पाटील जे आहेत त्यांचं नाव आहे संतोष तिरिमल. संतोष तिरिमल पोलीस पाटील यांना तात्काळ त्या काकांनी शेजाऱ्यांनी याची माहिती दिली. पोलीस पाटलांनी गंभीर गुन्हा आहे, गंभीर घटना आहे म्हणून तात्काळ याची माहिती त्या ठिकाणचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला देण्यात आली आणि पोलीस स्टेशनला दिल्यानंतर पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक त्या ठिकाणचे जे आहेत संदीप परदेशी यांनी तात्काळ दखल घेतली आणि त्या ठिकाणी आप त्यांचं पथक पाठवलं, फॉरेन्सिक टीम पाठवली आणि संपूर्ण पोलीस टीम त्या गावामध्ये घटनास्थळी पोहोचली. फॉरेन्सिक टीमनं संपूर्ण त्या घटनेचा पंचनामा केला. संपूर्ण पोलीस कामाला लागले होते, आरोपींचा शोध घेत होते आणि त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केल्यानंतर सगळीकडे शोधाशोध केल्यानंतर त्या ठिकाणचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत संदीप परदेशी यांना जे संशयित आरोपी आहेत यांची गोपनीय माहिती मिळाली आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या तीन चार तासातच तो जो आरोपी आहे त्याला जवळच्याच एका दुसऱ्या परिसरामधून अटक केली आहे, त्याला ताब्यात घेतलं आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि त्यांनी नेमका हा गुन्हा का केला आहे, कशामुळं केला, हे सगळं जे गुपित काय आहे ते त्याला पोलीस विचारत आहेत, त्याची कसून चौकशी करत आहेत, तो पोलिसांच्या ताब्यात आहे. आता त्यानं हे का केलं, कशामुळं केलं हे संपूर्ण प्रकरण तो पुढील चौकशीमध्ये समोर येईलच. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे आपल्याला गावरान गोष्टीच्या माध्यमातून समजत आहे. ह्या काही ज्या बातम्या आहेत, घटना आहेत त्या विविध टी व्ही चॅनलवर, टेलिव्हिजनवर, न्यूजपेपरमध्ये, प्रिंट मीडियामध्ये आणि वेब पोर्टलवर छापून आलेले असतात. त्याच आधारे आम्ही तो सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.